अंमली पदार्थाच्या उत्तराखंड येथील फॅक्टरीवरती धाड टाकत तिघांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई ठाणे पोलिसांकडून करण्यात आली असून एमडी या अंमली पदार्थाच्या उत्तराखंड येथील फॅक्टरीवरती धाड टाकली आहे. तसंच नेपाळ येथे पळून जाणाऱ्या उत्तराखंडच्या ओम जयगोविंद गुप्ता उर्फ मोनू व अमरकुमार लक्ष्मणराम कोहली आणि नालासोपारा येथील भीम सुरेंद्र यादव या त्रिकुटाला अटक केली आहे. यापूर्वी या गुन्ह्यामध्ये दोघांना अटक केल्याने आरोपींची संख्या ५ झाली आहे. नेपाळ सीमेवर पकडलेल्या तिघांना येत्या ५ जुलैपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून या गुन्ह्यामध्ये एकूण 30,99,507 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती गुन्हे शाखेचे उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
आणि त्यांच्या टीमने 1 जून रोजी पोलीस स्टेशन कासारवडवलीच्या हद्दीमध्ये 10 ग्रॅम MD जप्त केला होता. त्या अनुषंगानं गुन्ह्यामध्ये 2 आरोपी अटक केले होते, एक विशाल सिंग आणि दुसरा मल्लेश येवला. सदरच्या गुन्ह्यामध्ये MD हा जो अंमली पदार्थ आहे तो उत्तराखंड येथून घेऊन आल्याचं किंवा तिथून त्यांनी आणल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी पोलीस निरीक्षक Nitin Patil, API Bhushan Shinde, API Sharad Patil, API Pallavi Dhage आणि PSI Mane आणि त्यांच्या टीमला उत्तराखंड इथं रवाना केलं. उत्तराखंड पिथौरागड या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीने आपण MD बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकला. त्या ठिकाणी MD बनवण्यासाठी लागणारं साहित्य, त्याचबरोबर केमिकल, मशीन असं सर्व तिथं साहित्य छापा कारवाईमध्ये जप्त केलं. तिथं एकंदरीत 18 लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी जप्त केला. त्या कारखान्यामध्ये जे MD बनवणारे इतर आरोपी होते, या गुन्ह्यामध्ये जे पाहिजे आरोपी होते 3, ते आरोपी उत्तर प्रदेश या ठिकाणी पळून गेल्याचं तिथं निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने PSI Mane आणि त्यांच्या टीमनं पाठलाग करून उत्तर प्रदेश खिरी जिल्ह्यामध्ये त्या 3 आरोपींना अटक केलं. त्याच्यामध्ये ओम गुप्ता, भीम यादव आणि अमर कुमार कोहली असे 3 आरोपींना आपण नेपाळ बॉर्डरवरून अटक केली. तर या
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.